नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण आहे ना भाताची मळणी रचणार आहोत. भाताची म्हणजे जे भात कापलेलं असतं ना त्याची मळणी रचणार आहोत. तर त्याची पूर्वतयारी कशी होते ना ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमधून पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता आपण आहे ना पहिले सुरुवातीला भुरे टाकून घेतोय खाली. भुरे याच्यासाठी टाकायचे आहे की वाळू लागत नाही भुरे टाकल्यानंतर. ह्याचं काय लॉजिक आहे मला माहीत नाही, पण भुरे टाकल्यानंतर वाळू लागत नाही. तर आपण पूर्ण मळणीचा जो थर लावणार आहोत ना वीस पंचवीस बारे, त्याच्या एरियामध्ये पूर्ण आपण भुरी टाकून घेणार आहोत. भुरी म्हणजे राख मित्रांनो, जे आपण चोळीसाठी लाकडं वापरतो त्याच्यातून जी राख नि-, निर-, निघते ती आपण राख टाकून घेतोय पहिली, कारण आमच्या इकडे आम्ही भुरी बोलतो, काही ठिकाणी याला राख बोलतात. तर असे एकदम गोल <clears throat> सर्कलमध्ये आपण एकदम हे पूर्ण राख टाकून घेतोय. बाबांनी आहे ते राख टाकून घेत आहेत, तुम्हाला पाहायला मिळतच असेल. ह्याच्यानंतर पुढे जे काही आपण करणार आहोत ना ते पूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आता हे भुरे टाकून आपले झालेले आहे. त्याच्यानंतर आता आपण जे गेल्या वर्षाचे किंवा आता जे नवीन भारे जोडले असतात त्यांची जी गूत असते ना ती आपण खाली टाकून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने पूर्ण सर्कलमध्ये गूत टाकून घ्यायची आहे. तुम्हाला दिसत असेल साईडला भुरे आहे, त्याच्यावरती आता बाबा हे जे गूत आहे ते टाकतात. ही जुनी गूत आपल्याकडे होती गेल्या वर्षाची, ती टाकून घेतात पहिली. कारण कशासाठी टाकायला लागते ती पण, जर का पाऊस पडला आणि पाणी जास्त जर शेतामध्ये साचलं तर ती पाण्या साचलेलं पाणी वरती भाऱ्यांपर्यंत जात नाही. आता जी गूत टाकून झालेली आहे त्याच्यावरती आपण आता पूर्ण पेंडा टाकून घेतोय.
पेंडा पण याच्यासाठी टाकावं लागतं आहे की जर का पाऊस पडला तर तो पाणी वरपर्यंत येणार नाही आणि भार आपलं सेफ राहतील थोडंसं, म्हणून पेंडा पण टाकावं लागतं थोडासा, कारण भाराच्या वजनाने ते पूर्ण जमिनीवर जाऊ नये, थोडंसं जमिनीमध्ये गॅप राहिला पाहिजे, म्हणून हे सगळं करावं लागतं. आता पेंडा टाकून घेणार, त्याच्यानंतर ना वरती सागाची पाने लावणार आहोत, ते पण तुम्हाला पाहायला भेटेल. आता पूर्ण जसं जशी गूट टाकली, जशी भुरी टाकलेली आहे ना, तसंच पूर्ण एरियामध्ये पेंडा टाकणार आहोत आपण त्या सर्कलमध्ये. ते झाल्याच्या नंतर सागाची पानं आणि त्याच्यावरती नंतर ना भार रचायला सुरुवात. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू पहा, मस्त व्हिडिओ होणार आहे. आणि मळणी रस्ता रचताना मित्रांनो एक एकदम खूप मोठा पाऊस आला, तेही तुम्हाला पाहायला मिळेल पुढेच. तर बघा आता आपण पानं लावायला सुरुवात केलेली आहे. पानं याच्यासाठी टाकायची असतात की आपण जे भारे लावतो खाली सुरुवातीला त्यांचं भात गलतो मळणीत लावल्यानंतर, तर तो भात पेंड्यामध्ये मिक्स होऊ नये म्हणून हे पानं ठेवावे लागतात. जर ही पानं असल्यानंतर भात जो भारांचा पडतो ना तो त्या पानावरच उभा राहतो, नंतर पानं अलगद उचलता येतात आपल्याला आणि ते जे भात असतं ते साईडला करता येतं, म्हणून हे पानं लावावी लागतात, म्हणून हे पानं लावून घ्यायचे आहेत आपल्याला. हां तर मित्रांनो जे मळणी रस्ता रस्ता पुढं खूप मोठा पाऊस आला, तो पण वारा पाऊस, तर पूर्ण घाई झाली आमची. ज्या त्यामध्ये ना पूर्ण जे काही भात कापलेलं ते पण बांधायचं होतं, त्याच्यानंतर ना कापायचं होतं, ते गोष्ट वेगळीच आहे, पण जे कापून ठेवलं होतं सुकलेलं होतं ते भारं बांधायचे होते. मग एवढी घाई झाली ना तर पुढे काही सगळंच आपल्या शूट करता नाही आलं, पण जेवढं केलं आहे ना ते तुम्हाला मी या ब्लॉगमधून दाखवणार आहे. आणि शेतकऱ्यांची काय अवस्था होते ना ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. बघा आता आपण आहे ना भारे रचायला सुरुवात करणार आहोत. हा बघा एक भारा ठेवलेला आहे, पण हे भारे आता पहिले पहिले आपटून घ्यायचे आहेत आपल्याला, जेणेकरून त्याचं भात पडेल, कारण कधी पाऊस पडलाच तर ते नॉर्मल भिजतील भारे, जास्त आपले खराब नाही होणार.
आता पण मळणी रचायला सुरुवात केलेली आहे. बघा, हे पहिल्याच भारा टाकलेले आहे खाली.
बघा अशा पहिले सुरुवातीचे जे थराला ला पहिले थराला जे भारे लागतात ना ते पहिले असे आपटून घ्यायचे आहेत आपल्याला. कमीत कमी वीस पंचवीस सॉरी पंचवीस तीस भारे लागतात एका लाईनीला, ते पूर्ण आपटून घेणार आहोत आपण. चला तर पुढे कंटिन्यू पहा.
आता मित्रांनो आपण आहे ना मनेरची रचायची सुरुवात केलेली आहे. पाहू शकता पूर्ण राऊंडमध्ये भारे लावून घेतलेत आणि नंतर मग जे थोडं पोटामध्ये गॅप आलं आहे ना तिथे मध्येच तिथे पण पोटामध्ये भारे टाकायचे आहेत. ते जर नाही टाकले तर मळणी आपली क्रॉस होऊ शकते, एक साईडला जाऊ शकते, झोकावली जाऊ शकते. म्हणून असं पूर्ण आता भारे लावून घ्यायचे आहेत. आणि बघा एक एक प्रकारे कैचे टाईप भारे लावायचे असतात. बघा ते बाबा गॅप करतात ना त्यामध्ये एक एक भारा टाकायचे असतात, जेणेकरून ते भारा सुटत नाही वजनाने, नंतर पाठीपुढे होत नाही. मित्रांनो मळणी रस्ता रस्ता आहे ना एवढी धावपळ झाली होती ना आमची, म्हणजे खूपच, कारण खूपच मग नंतर वारा पाऊस आला होता आणि भारे बांधायचे होते, तुम्हाला सांगितलं असं आपण. मग ते भारे घेऊन या, ते मळणीवर टाका, त्याच्यामुळे त्या घाई धावपळीत आपल्याला शूट करता नाही आलं जास्त. तर बघ आपला आता दुसरा थर चालू झालेला आहे भारे रचण्याचा. तिकडे बाबा भा मळणी रचतायत आणि मी इकडनं एक एक भारा आणून देतोय बाबांजवळ. हे एका थराला मित्रांनो एका लाईनीला पूर्ण पस्तीस बा सॉरी तीस भारे बसवलेत आपण. अशा पद्धतीने मित्रांनो कोक
बाबा, ह्याला ह्याला हात लावून बघा,
हम्म काय आलं?
गरम आहे ना?
गरम आहे हो रे.
हा बघा,
हा
तरी पण मी ह्याला घेऊन जाईल घरी.
चहा असेल बघ त्याच्या बनवायला. मी आला नको त्या टायमाला आला पाऊस, सगळा भिजवला ना आता. आता कापून पण ठेवायला नको रात्री, कारण जागा सगळी ओली येतो, काय सुकल तो अजून शेत मारेल.
बिगर कवले केले, कवले केले ना.
सगळ्या लय मोठा पाऊस आला. काय गोंदिया पाऊस घेऊन आलास, पाऊस घेऊन आलास.